डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा, ग ये बाणाचा.
तर मंडळी, आताच आपला दर्शी जो आहे नाश्ता घेऊन आला घरच्यासाठी. तुझा नाही तो, आमच्या घरचा नाश्ता आहे तो. मला रे मी येऊ नाही. थांब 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 रे बाबू. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, दर्शू, मी, छोट्या, आम्ही चाललो आता मस्तपैकी वावरात. त्या ठिकाणी बैल आहेत. आपण त्याची म्हणजे बैल धुवाज ते कसं काय राहते ते या पोळ्याच्या निमित्ताने तुम्हाला यात दाखवतो. पण आपल्याला काही व्हिडिओ काढायचे आहेत बैल पोळ्याचे. तर अशा प्रकारे मंडळी, आम्ही सध्या निघालेलो आहोत तिकडे जासाठी वावरात. पहिले एक चप्पल घेऊन घेऊ, कोणती माझ्या पाय चप्पल नाही आहे. फायनली आम्ही चप्पल घेऊन घेतली. जय श्रीराम.
तेच तर, जय श्रीराम, जय श्रीराम.
चला रे.
हे आपले पोटोबा.
पोटोबा.
आणि त्याच्यात बसले आपले विठोबा.
विठोबा.
झूम करून दाखवून दे रे.
अरे गडे हो, जय श्रीराम. मग झाली जेवली खाल्या? ओके काम एकदम. आज सुट्टी आहे नाही? आज उद्या 2 दिवस सुट्टी आहेत मग.
उद्या पेपर आहे.
पोळ्याची. वा.
पेपर आहेत ना आमचे.
सगळं ऍक्शन ना बिलकुल हा.
किया तूने मुझे काला क्यों बोला? ब्लॉक करने से क्या गोरा हो गया?
मस्त वातावरण आहे. चला मंडळी, अशा प्रकारे आम्ही निघालेलो दादासोबत वावरात जासाठी. काय म्हणते तो बैलेवाला सकाळपासून रेडी आहे का गडी?
सकाळपासून दोन फोन झाले, आपली वाट बघून थकले ते. कधी येते नितीन दादा, कधी येते नितीन दादा, बस हेच कधीच वाट पाहणं चालू.
ते ब्लॉग पाहिजे का आपला?
ब्लॉग पाहता.
आता हा पाहिजे ते.
हा तर
तर दादा, माफ करा आम्हाला, थोडंसं लेट झाला विषय गाडीच्या ना. तर अशा प्रकारे मंडळी, आपण सध्या पोचलेलो वावरात मस्तपैकी. दादाने आणलं आपल्याला.
आका दादाच्या वावरात आलो आपण.
जय श्रीराम भाऊ.
जय श्रीराम.
कधीपासून आणले बैल?
बैलाचा पास आपल्याजवळ खूप वर्षापासून आहे.
अच्छा.
पण आपल्याला खूप आवड आहे बैलाची.
हो काय?
हो.
मग आता तर उद्या तुमचा दिवस आहे बा.
प्राण आहे आपला बैल म्हणजे. हा, बैल पोळा म्हणजे आपला सण आहे.
हो काय?
दादा आपल्या सकाळपासून फोन लावलो, परेशान झाले.
तुमची वाट पाहू परेशान झालो. किती फोन आले याचे भाऊचे.
काय करता, गाडीचा विषय झालता आमचा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
हा ना.
तर दाखवा मग, बैलाचे दर्शन करू द्या आम्हाला पहिले आता तुमच्या. चला मंडळी, काही व्हिडिओ काढणार आपल्याला. हा.
खूप म्हणजे खूप गरीब आहेत बैल, एवढी की बस भयानक.
जास्त करून लोक आजच धुतात का बैल मग की उद्याच?
नाही, नाही, हे जास्त भरलेले असले तर धुवा लागतात.
आज म्हणजे आजपासून धुणं चालू करत असतात.
अच्छा, तेच म्हटलं.
आजपासून धुणं चालू आहे. टाइमाच्या हिशोबाने समजा, टाइमाच्या हे समजा टाइम जसा असला तसा.
बापरे, शांत आहेत राजू बैल खरंच.
झालं, उधर पाय उधर, पाय उधर.
बापा रे.
काहीच काम नाही सुशील यायले. कोणाच्या भाड्यावर जात नाहीत, काही नाही, काही नाही, काहीच घेणं नाही.
शौक.
बस एक शौक आहे फक्त, एक हा, एक आनंद आहे का.
शौक आहे फक्त, शौक.
जसं लोक गाडीचा किंवा मोठी मोठी अशी गाडी घ्यायचा 4-5 लाख रुपयाची.
लोकांना फालतू शौक असतात, आपल्याला फालतू शौक नाही, आपल्याला हा शौक आहे.
क्या बात.
शौक आहे हा.
येले खायला म्हटलं भर उन्हाळ्यात मे मध्ये हिरवा गार चारा असतो.
हिरवागार चारा.
हा चारा टाकेला आहे. ह्या त्याच्यासाठी टाकेला आहे.
सगळा
हे सगळं हे त्याच्याचसाठी आहे सगळं.
सगळं तेजस. एका ट्रॅक्टरचं काम करतात ना माझ्या ते.
हा.
बस वावरात, कोणाच्या वावरात जाणं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
वावरात, बाकी काही नाही.
बस मीच एकमेव होतो, मी लांबवते फक्त तिकडे, माझ्या वावरात नाही तर कुठेच नाही.
हो
नाही तर कोणाच्या इकडे जात नाही. गरज गरज नाही विशेष म्हणजे, म्हणजे गरज म्हणजे ते बैलाला तकलीफ नाही त्या वाटत मुख्य जनावरांना. महादेवाच्या महादेवा महादेवा.
मग आम्ही येऊन चांगलं काम केलं की तुम्हाला तकलीफ दिली?
नाही नाही, चांगलं काम केलं, आम्हाला तर फार आनंद झाला. माझं एक काम कमी झालं.
नाही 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 तर म्हणसाल फक्त व्हिडिओ साठी चालते बाबा.
नाही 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 नाही, माझं एक काम कमी केलं या सर्व मित्रांनी माझ्या, मला फार चांगलं वाटलं.
धन्यवाद.
आता अळम धळम बैल धुतले आणि चालले गेले.
नाही नाही नाही, असं काही नाही, पद्धतशीर धुतले.
आता आम्ही अपेक्षा करू की तुम्ही आम्हाला नेहमी येऊ देत जा ना व्हिडिओ साठी, कोणताही कंटेंट वगैरे भेटला.
हा, काही विषय नाही, नेहमी येत जा, नेहमी येत जा.
मी बैल आता घेऊन चालले आपले बोलले की काय संध्याकाळी?
म्हणजे आज संध्याकाळी घरी जातील.
हो.
उद्या सकाळी अजून एकदा अजून थोडस हात वगैरे मारून घेऊ पाण्याचा त्याच्यावर, नंतर संध्याकाळी पुण्यात.
हो. आणि सजावट सजावट कधी करू याची?
संध्याकाळी उद्या, उद्या दुपारी.
उद्या दुपारच्या टायमापासून.
आपलं होईल नाही का हो? तिकडून येणं इकडून इथं हा उडदा कट आणि उद्याचा तो कट, म्हणजे की बा पुरी तयारी केली समजा आपण A to Z पहिल्यापासून शेवट.
नाही नाही, त्यांचं ते होऊ शकते समजा.
हो भाई, जबरदस्त लेका. गेले म्हणतात मंडळी खरं प्रेम पा.
काय काय?
माऊली पाहिजा, गरीब गरीब करून तरी राहिले तुम्ही
नाही, आता त्याच्यासोबत कामच करेल आहे ना.
असं.
हा, त्याच्यासोबत म्हणजे एवढं अटूट प्रेम आहे की बस भयानक, म्हणजे पोटाची भाकर आहे ते.
बसलाही तो आता,
क्या बात आहे.
हा,
बसलाही तो.
तुम्हाला
म्हणजे आपलं करून दुसऱ्याच्या इकडे पैसे कमवून बिचारे पोट भरतात, पुरं घर त्याच्यासोबत.
तेली डसलं म्हणते ना तेले.
ते आता तुम्ही <laughs>
नाही नाही, पाणी नाही टाकत रे बेटा, तोंडावर नाही टाकत.
आदत आहे.
तोंडावर नाही टाकत, तोंडावर.
आणि याच्या बैलासारखे गरीब बैल नाहीत कोणते.
हा.
तोंडावर नाही टाकत.
हो.
हो काय?
बैल एवढे गरीब आहे की हसते जादा, नाही तर एवढे बैल गरीब थोडी भेटा.
तोंडावर नाही टाकत. झालं झालं.
तर अशा प्रकारे मंडळी, ब्लॉग तर आपला कंटिन्यू चालूच आहे. काही व्हिडिओ वगैरे काढले. दर्शू, कसं वाटलं तुला हे पाहताना?
मस्त.
है ना? हा, मग इथून निघा वाटलं की नाही? मग थांबा वाटते.
थांबा वाटरायला.
मग सजाचं सामान आता नाही आणेल ते ना, सगळं घरी आहे त्याच्या. घरी जाऊ मग आपण त्याच्या आता. अशा प्रकारे मंडळी आता आम्ही रेडी झालेलो आहोत दोघ जण.
तुम्हाला जर अंजीर लागतील, अंजीर लागतील तर.
हा, अंजीर
हो, आहे ना, ते साईडला आहे ते. हे नाही नाही, हे असे कच्चेच दाखवा ना आता काही.
पकेला काय एखादा? एखादा तोडू ना आपण. हे बाय सुशील, हे बाय अंजीर खूप लागलेले आहेत. हे बाय, असा आनंद घ्यायसाठी कास्तकार व्हावं लागते हा?
जसे की हे रोज त्याचा आनंद घेतात मंडळी, तुम्ही पाहू शकता.
हम्म.
मन होतं.
चांगला आहे रे असं.
तर मंडळी, आपली एक क्लिप राहिली शेवटची, तर अशी आहे आता <coughs> कट टू कटची. एक बैलेली टिक्का लावायचा आणि दादाला मला समोर घेऊन जातं इथून इथपर्यंत. असा कट झाला की आमचा जो शूट आहे तो पूर्ण 100% कंप्लीट होऊन जाते.
उद्याच्या बाहेर.
मग दादा, उभं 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 उभं. बस, चला.
आजच मुहूर्त केला का?
कुठं?
आजच मुहूर्त केला पोळ्याचा. घे तू, घे, जोरात घे त्याला. हा. हा. समोर आहे ना कुठे तू?
तर अशा प्रकारे मंडळी, आमचा व्लॉग बऱ्यापैकी शूट झाला. तर ठीक आहे, कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून सांगाच तुम्ही. आणि दादाचे आभार, त्यानं आपल्याला त्याच्या वावरात व्हिडिओ काढून दिला एकदम बढियापैकी. खूप आनंद आला व्यक्त एक. क्या बात आहे हे दोस्ताना. हा, ते पहिल्या दिवशी करा म्हणलं शूट. राम राम, जय श्रीराम. बोला सियावर रामचंद्र की
बोला वीर बजरंगी महाराज की.
जय. जय श्रीराम, जय देव मारुती.